श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला, आजचा खास व्हिडिओ आहे ज्यांच्या घराच्या आजूबाजूला स्मशान आहे, स्मशानभूमी आहे आणि थोड्याफार अंतरावर जरी असेल तरी आपल्या घरामध्ये बरेच काही बदल घडून येतात आणि बऱ्याच काही चेंजेस होतात. तर घरातील मुलं बाळं भितात, तापीने पडतात, आरोग्य बिघडते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ज्यांच्या घराच्या बाजूला स्मशानभूमी आहे त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे हा व्हिडिओ. आणि नक्की करून बघा. खरंच स्वामी समर्थ महाराजांचे तोडगे उपाय खूप छोटे छोटे असतात, पण त्याचे परिणाम मात्र भयानक असतात, खूप फायदेमंद असतात आणि बऱ्याच जणाला त्याचा लाभसुद्धा झालेला आहे, फायदा झालेला आहे. नक्की करून बघा. आपण घरातील सुखी संसारासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदो, लक्ष्मी नांदो, सुख नांदो यासाठी भरपूर काही करतो. व्रत वैकल्य करतो, उपवास करतो, देवपूजा करतो, बाहेर देवांना जातो, मंदिरात जातो, तरीही काही फरक पडत नाही. पण अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण इग्नोर करतो की वाटतं बाबा हे काही होत नाही अशानं, पण हे चमत्कारिक तोडगे असतात जे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये सांगितले जातात. ते खूप चमत्कारिक तोडगे असतात आणि स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या भक्तासाठीच काढलेले हे तोडगे आहेत. ज्या घराच्या आजूबाजूला स्मशानभूमी आहे त्यांच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जाप हे केलाच पाहिजे आणि तारक मंत्राचे पठणसुद्धा केले पाहिजे. त्यासोबतच एक तोडगा आहे, उपाय आहे. तोडगा म्हणजे काय उपाय आहे, आपल्याला तोडगा वगैरे काही करायचा नाही, फक्त मंत्र जाप करायचा आहे. जर तुम्हाला होत नसेल तर मोबाईलमध्ये सर्च करा यूट्यूबला आणि ते पण लावला तरी चालतो. खूप फायदा होतो, खूप फरक पडतो आणि चमत्कार लगेचच दिसून येतात. चला तर मग कोणता मंत्र आहे नक्की जाणून घेऊया. आपल्या वास्तू जवळ स्मशानभूमी असेल तर सकाळ किंवा संध्याकाळ त्रिकाल दत्त मंत्राचा जप करावा. त्रिकाल दत्त मंत्राचा जप असं म्हणून मोबाईलला सर्च करा, लगेचच तुम्हाला मोबाईलमध्ये दिसून येईल. एक तर डाउनलोड करा, नाही तर तसाच लावू शकता. त्रिकाल दत्त मंत्राचा जप करावा. ज्या घरामध्ये भक्ती आणि नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील कुटुंबीय त्याच्यामुळे तरून जातात. ती व्यक्ती गेली तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा संचारते आणि त्यामुळे संकटे येतात. घरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी हिंगाचे पाणी शिंपडल्याने घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. हे छोटे छोटे तोडगे आहेत ना, नक्की करून बघा. आणि खरंच हिंगाचं पाणी जे आहे ना खूप चमत्कारिक आहे. हिंग प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, आपण स्वयंपाकघरात वापरतो, पण अशाही पद्धतीने वापरा लक्ष्मी ज्या घरामध्ये हिंगाचे पाणी शिंपडले जाते त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. तुम्ही कितीही कमावता, पैसे घरात खूप येतात पण ते स्थिर राहत नाही, टिकत नाही. तर त्यांनी हा उपाय नक्की करून बघा हिंगाचा, तुम्हाला खूप फरक जाणवेल आणि खूप चमत्कार पण जाणवतील. आणि हे दत्त महाराजांचा हा मंत्र ज्यांच्या घराच्या बाजूला स्मशानभूमी आहे ते नक्की लावायचा आणि त्याचा फायदा घ्यायचा. श्री स्वामी समर्थ. आवडल्यास शेअर, सबस्क्राईब नक्की करा.